ते आमचे मित्र, जुने मित्र आहेत. आज योगायोगाने आम्ही एकाच स्टेजवर आलो होतो, नाही तर आम्ही विमानात एकाच बसून फिरत होतो. आमचे मित्र शहाजीभाऊ पवार, मंचकावर असणारे सर्व उपस्थित, तालुक्यातून आणि जिल्ह्यातून आले सर्व माझे बंधू भगिनी, माझ्या तरुण सहकारी मित्र, आज मोह अनगर गावामध्ये एक नवीन लोकांच्या गरजेचं आवश्यक अशा प्रकारचं दुय्यम निबंधक कार्यालय की ज्यांनी मंजूर केलं त्याच विखे पाटील साहेबांच्या हस्ते आज या ठिकाणी शुभारंभ होतोय. हा एक दुःख शर्करा योग आहे. मोहोळ तालुका एकशे चार पाच गावाचा तालुका आहे. तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये सगळे कार्यालय आहेत. तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन आहे, दुय्यम निबंधक कार्यालय, एकाच बिल्डिंगमध्ये, ब्रिटिशकालीन बिल्डिंगमध्ये सगळे कार्यालय आणि त्यात मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी विक्री होती आणि सर्व्हरचा डाऊन, कधी बी एस एन एलचा प्रॉब्लेम, आणि म्हणून करता या तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन दोन दिवस खरेदीसाठी खरेदीसाठी थांबावं लागायचं. आणि शेतकऱ्यांची खरेदी कशी असते तुम्हाला ज्ञात आहे की बहीण, भाऊ, चुलता, चुलती, आत्या, आजी ह्या सगळ्यांना गोळा करून आणायचं आणि नेमकं त्या दिवशी सोलर डाऊन असायचं. पुन्हा ते फिसकटलं की त्या शेतकऱ्याची किती अवहेलना, किती त्रास होतो ते त्यालाच माहिती असतं. आणि अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळं दुसरी गोष्ट टॉयलेटची सोय नाही, महिला वगैरे तिथं बसायची सोय नाही, पाऊस आल्यानंतर थांबायची सोय नाही, ह्या अशा सगळ्या गैरसोय असल्यामुळं मोहोळ तालुक्यामध्ये दुसरं दुय्यम दुय्यम निबंधक कार्यालय मागितलं आणावं अशा प्रकारची आम्ही इच्छा विखे पाटलां साहेबांच्या समोर व्यक्त केली आणि तत्काळ त्या त्यांना होकार दिला आणि आज ते पूर्णत्वाला या ठिकाणी जात आहे. मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल की मी पस्तीस वर्ष राजकारणात आहे, विधानसभेचा माझा जवळचा संबंध आहे, परंतु एखादी पत्र आपण एखाद्या मंत्र्याकडे दिलं तर त्याचा पाठपुरावा आपण करायचा असतो, पण इथे मात्र याचा पाठपुरावा विखे पाटीलच करत होते. ज्या ज्यावेळी मला भेट मी भेटायचो, अरे राजन आपलं काय झालं म्हणायचं, मी म्हणायला पाहिजे त्यांना, तर तेच मला म्हणायचं आपलं काय झालं पाहिजे. मी म्हणलं साहेब फाईल आल्यावर मी तुमच्याकडे येतोय. मला दोन तीनदा त्यांनी सांगितलं. मी पंचवीस पंचवीस वर्षात असा एकच मंत्री बघितला, ते विखे पाटील साहेब. त्यांचे टिपिकल अशातला भाग नाही, वस्तुस्थिती मी सांगतो.
आणि हे हे राज्याच्या मंत्र्याची जी जबाबदारी असती ती खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याचं काम विखे पाटील साहेब करतायत. नाहीतर मी बघितलं अनेक वर्ष, पुन्हा टीका टिप्पणी नाही, पण काही मंत्री तालुक्याचेच मंत्री असतात, मतदारसंघाच्या पुढे जातच नाही, आम्हाला रामराम सुद्धा करत नाही. अशी परिस्थिती काय वेळेला होत, आज नाहीये, काय वेळेला होत. आणि असं असताना अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व की ज्यांच्या तीन पिढ्या चार पिढ्या हे त्यांना स्वीकारतायत, ते उगा बापदादाच्या कार्यावर नाही तर त्यांचं कर्तृत्व असतं. आणि ते इथे विखे पाटील परिवाराने या ठिकाणी दाखवलेलं आहे. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा लागेल तो सुजय विखे पाटलांचा. ते खासदार आहेत, ते माझ्या मुलीच्या लग्नाला आले होते आणि मुलीच्या लग्नाला आल्यानंतर एवढ्या गर्दीत माझ्याकडे येऊन माझ्याकडे नतमस्तक म्हणजे वाकून नमस्कार केला. अलीकडच्या काळामध्ये वाकून नमस्कार करणं हे तुच्छ समजलं जातं. म्हणजे सुसंस्कृत घराणं आहे, ज्यांच्यावर संस्कार आहेत, ते मात्र जिथं वाकून नमस्कार करणं म्हणजे त्यांची उंची वाढत असते, हे त्यांना ज्ञान असल्यामुळं अशा प्रकारचं ते घराणं. आणि त्यांनी इथं त्यांचा कामाचा मी जवळून बघितलं, मी चार पाचदा त्यांच्या ऑफिसला गेलो, जवळून बघितलं मी की कितीही माणसं असू द्या, प्रत्येकाला विचारून त्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय गाडीत न बसणं हे त्यांचं काम आहे. आणि अशा प्रकारचं नेतृत्व या ठिकाणी आहे. मी त्यांना सुयश चिंतवतो. ह्याहीपेक्षा मोठ्या खुर्चीवर तुम्ही जावं विखे पाटील साहेब, अशी आमच्या अनगरसिद्धाच्या चरणी प्रार्थना करतो, कारण मी त्याचा स्वार्थ साधणार आहे, माझी पुन्हा काम होणार आहेत. अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि इथं आल्यानंतर त्यांना तसंच पाठवलं तर ते मग गंगाला हात नाही धुतला असं व्हायचं. पाटील साहेब, हे आमच्या अनगर नगर पंचायत अलीकडचे एक दहा पाच गाव आहेत, हे आवर्षणग्रस्त पूर्वीपासून गाव आहे. ह्यांचा मूळ व्यवसाय दूध आहे. ह्यातले आमच्या इकडं अनगर आणि अनगरच्या दहा गावात म्हणून सुमारे दोन लाख लिटर रोज दूध गोळा होतो आणि यांची उपजीविका त्याच्यावर आहे. आपण म्हणतो की पूरक व्यवसाय म्हणून शेतीला, पण आमच्या या भागातला दूध व्यवसाय हा मेन व्यवसाय झालेला आहे. आणि गेल्या जर आपण बघितलं दोन तीन पाच सहा महिन्यामध्ये तर चौ छत्तीस रुपयाचा भाव आज चोवीस रुपये आला. शुगराचे भाव तीस आहेत, पशुखाद्याचे भाव तीस आहेत, सगळे भाव तीस आहेत, परंतु दुधाचा भाव कमी आलाय. आपण अनुदान दिलंय पण अजून कुणाला मिळालंच नाही. त्याला एवढ्या तुमच्या अधिकाऱ्यांनी अटीबिटी घातली की ते भीक नको पण कुत्रा आवर म्हणण्याची पाळी आली आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण सिनियर म्हणजे इथंच नव्हे तर दिल्लीमध्ये सुद्धा तुमचा दबदबा आहे. आम्ही ऐकतो आणि कधी कधी मुंबईत येतो तेव्हा आम्हाला कळतं की कुणाचं कुठं आहे, कुणाचं कसं आहे. तसं तसं तुम्ही आमच्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुधाचा व्यवसाय आहे, त्यामुळे दुधाला भाव कसा वाढेल किंवा अनुदान कसं मिळेल यासाठी प्रयत्न करावा, एवढंच या निमित्तानं प्रस्तावित करतो. आणि पुन्हा एकदा हा तालुका शहाजी भाऊ, हा तालुका आघाडीचा धर्म पाळणारा तालुका आहे. त्या आवर्जून मी विखे पाटलांच्या साक्षीने सांगतो, कारण ते अतिशय कणखर आहेत, अतिशय शब्दाला पाळणारे आहेत. मला माहिती आहे माझ्या प्रकरणात काय काय झालं ते, परंतु ते खानदानी पुढारी असल्यामुळं ते लिस्पीचे नाही आहेत. आणि म्हणून करता मी तुम्हाला आश्वासित करतो तुम्हाला दोघांनाही की माझा तालुका हा आज नाही पाटील साहेब, मागं सुद्धा खालचा गेला सगळ्या तालुक्यात मायनस असायचे शिंदे साहेब, माझ्या तालुक्यात प्लस असायचे, बरोबर आहे का? त्यामुळं उद्याच्याला काय निर्णय, तुम्ही तिकडे आहे दादा, तुम्ही इकडे नाही, तुम्ही ते यांना काय त्यांचा भाग आहे, तुमच्याकडे भलतीच लढाई आहे, त्यांच्याकडे काय नाही, आमच्याकडे उलट पुढच्या लढाई आहे. आहेत का आपल्याकडे? नाही, ते ते पलीकडे मतदारसंघ. हा काका आहेत ते? नाही, काका अंतकरण आमचेच आहेत, काल बी होते, आज बी आहेत आणि उद्या पण आहेत. असो, फक्त मी एवढेच आश्वासित करतो की दोघांना की उद्याच्या निवडणुकीला आघाडीचा धर्म म्हणून मोहोळ मतदारसंघ तुमच्यासह काकासह हा विखे पाटील साहेबांना शब्द देतोय की जितका लीड इतर तालुक्यातून तुम्हाला मिळेल त्याच्यापेक्षा एक तरी मत जास्त लीड की आमचा तालुका, आमचा या भागातील मतदार, कारण हा मतदारसंघ विचाराच्या पाठी पाईक आहे, हा कुठल्या आश्वासनाला बळी पडणारा नाहीये, तर विचाराच्या पाईक असल्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी विखे पाटलांना आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा त्यांना ताप आलेला आहे तरी सुद्धा ते या ठिकाणी वेळात वेळ करून आले, त्याबद्दल मी त्यांचं माझ्या वतीनं, माझ्या तालुक्या वतीनं वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या पुढच्या कार्याला सुयश चिंततो आणि माझे.